श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. भगवान शंकरांचा महिना सोबतच अध्यात्माच्या दृष्टीने अत्यंत पवित्र मानल्या जाणाऱ्या श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे. येत्या पाच ऑगस्टपासून shrawanmahina सुरू होणार आहे. श्रावण महिन्याच्या अगदी सुरुवातीच्या दिवसापासून भाविक भक्त भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी पुराण वेदांमध्ये सांगितल्याप्रमाणे आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी आराधना करत असतात. याच पवित्र श्रावण महिन्यात भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी त्यांची कृपादृष्टी सदैव आपल्यावर असावी, आपले दुःख, रोग, चिंता हटावी यासाठी पुराणामध्ये श्रावण महिन्याच्या पर्वकाळात shivlilamrut पोथीचे पारायण करण्यास सांगितले आहे. पण आपल्याकडून shivlilamrutparayan करणे शक्य होत नाही, कारण की घरामध्ये लहान बाळ असतं किंवा बाहेर काही कामासाठी जावं लागतं, ऑफिससाठी जावं लागतं, अनेक अडचणी अडथळे असतात, त्यामुळे आपल्याला पूर्ण पारायण करणे शक्य होत नाही. तर आपल्याला shivlilamrutमधील एक अध्याय पठण करायचा आहे की ज्यामुळे आपल्याला shivlilamrut पोथीचे संपूर्ण पारायणाचे फळ हे नक्कीच मिळेल. तसेच ज्यांना हा अध्याय पठण करणे शक्य नाही तर त्यांनी कोणती पाच मिनिटाची सेवा करावी हे देखील मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका. शिव म्हणजेच देवांचे देव महादेव अर्थात भगवान शंकर हे कलियुगात श्रेष्ठ देवता मानले गेले आहे. याचा वेद आणि पुराणात उल्लेख सापडतो. मनुष्य जन्म घेतलेला प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात दुःख संकटे असतातच. याच दुःख संकटातून आयुष्याची वाट सापडून योग्य दिशा मिळावी, आपले जीवन सार्थ व्हावे यासाठी भगवान शंकरांना शरण जावे आणि यासाठी श्रावण महिन्याच्या या पवित्र पर्वात shivlilamrut पोथीचे पारायण करावे. तर आपल्याला संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये shivlilamrut अकरावा अध्याय पठण करायचा आहे. पण जर तुम्ही नियमानुसार पठण केला तर तुम्हाला त्याचे फळ हे नक्कीच मिळेल. तर या अध्यायाची फलश्रुती काय आहे ते आपण जाणून घेऊया. shivlilamrutमधील हा अकरावा अध्याय पठण केल्याने किंवा श्रवण केल्याने दीर्घायुष्य, संतती, संपत्ती, पुण्यप्राप्ती होईल. यामुळे सर्व पापे गडांतरे दूर होतील. मृत्युंजय मंत्राचा जप, रुद्राचे अनुष्ठान केल्याने पिशाच्च बाधा, ग्रहपीडा दूर होतील. श्रावण महिन्यामध्ये shivlilamrutparayan अखंड वाचावे. ते न जमल्यास अकरावा अध्याय तरी वाचावा. अकरावा अध्याय वाचला तरी पण तुम्हाला संपूर्ण shivlilamrutparayan केल्याचे पुण्यफळ हे प्राप्त होत असते. तर आता तुम्हाला हा अध्याय कधी पठण करायचा आहे? तुम्ही अगदी संपूर्ण श्रावण महिनाभर देखील हा अध्याय पठण करू शकता. फक्त तुम्ही एक वेळ धरायची आहे की मी सकाळी पठण करणार आहे किंवा मी सायंकाळी पठण करणार आहे. भगवान शिवशंकरांची जर पूजा सेवा आपण प्रदोष समयी केली तर ते आपल्यासाठी खूप लाभदायी ठरत असते. त्यामुळे जर तुम्हाला शक्य असेल तर प्रदोष काळामध्ये तुम्ही shivlilamrutमधील हा अकरावा अध्याय पठण करावा. प्रदोष काळ म्हणजे सायंकाळी पाच नंतर ते सातच्या अगोदर आपण हा अध्याय पठण करायचा आहे किंवा जर हे शक्य नसेल तर दिवसभरामध्ये तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही shivlilamrutमधील हा अकरावा अध्याय पठण करू शकता. आता यासाठी आपल्याला काय करावे लागेल तर आपल्याला शिवपिंडीवर अकरा बेलाची पाने ही अर्पण करायची आहे. मग तुम्ही मंदिरामध्ये जाऊन देखील अर्पण करू शकता. त्यानंतर शंकरांचे दर्शन घेऊन आपण असे म्हणायचे आहे की मी भगवान शंकरांना प्रसन्न करून शांती, समाधान, आनंद प्राप्त करण्यासाठी तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती तुम्ही बोलायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, अगदी नोकरी हवी असेल किंवा संतान प्राप्ती होत नसेल किंवा तुम्हाला घर पाहिजे आहे, घरातील एखादी व्यक्ती आजारी आहे तिच्यासाठी तुम्ही हे पारायण करत आहात, जे काही आहे ते अगदी मनापासून श्रद्धेने आणि तळमळीने आपण भगवान शिवशंकरांना सांगायचं आहे. भगवान शिवशंकर हे खूप भोळे आहेत. तुम्ही जर त्यांची सेवा केली तर नक्कीच तुम्हाला त्याचे फळ हे निश्चितच मिळेल. आणि श्रावण महिना तर अत्यंत पवित्र महिना मानला जातो. हा भगवान शिवशंकरांचा महिना आहे. त्यामुळे तुम्ही या काळामध्ये shivlilamrutमधील अकरावा अध्याय जरूर पठण करावा. आता आपण आपली इच्छा बोलून झाल्यानंतर आपण म्हणायचे आहे की आपण किती दिवस shivlilamrutमधील अकरावा अध्याय पठण करणार आहे. मग एकवीस दिवस मी ही सेवा करणार आहे किंवा मी संपूर्ण श्रावण महिना ही सेवा करणार आहे किंवा मी अकरा दिवस ही सेवा करणार आहे. हे कार्य भगवान श्री शंकरांनी कृपा करून पूर्ण करून घ्यावे असे आपण म्हणायचे आहे. अशी प्रार्थना करावी आणि त्यानंतर आपण shivlilamrut अध्याय पठण करायला सुरुवात करायची आहे. आता तुम्ही ही सेवा घरी देखील करू शकता. मग शिवपिंडीवर प्रथम अकरा बेलाची पाने अर्पित करायची आहे. त्यानंतर तुमची इच्छा मनोकामना सांगून किती दिवस पारायण करणार आहात ते सांगून तुम्ही हे पारायणाला सुरुवात करायची आहे. तर आता आपण त्या अगोदर एक घरामध्ये शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे किंवा तुम्ही तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता. रोज जेव्हा सेवा करता तेव्हा अगोदर दिवा प्रज्वलित करायचा आहे. घरामध्ये जर शिवपिंड असेल तर शिवलिंगावरती जलाभिषेक करायचा आहे आणि त्यानंतरच ही सेवा करायला सुरुवात करायची आहे. अगदी तुम्हाला ही सेवा तुम्हाला जर पठण करणे शक्य होत नसेल तर तुम्ही श्रवण देखील करू शकता. मोबाईलवरती देखील तुम्ही हा अध्याय लावून देऊ शकता आणि संपूर्ण श्रावण महिनाभर हा अध्याय तुम्ही श्रवण करू शकता. यामुळे आपल्याला shivlilamrut पारायणाचे संपूर्ण फळ मिळत असते. आता जेव्हा तुमची ही सेवा करून होईल म्हणजे एकवीस दिवस किंवा अकरा दिवस किंवा संपूर्ण श्रावण महिनाभर ही सेवा करून झाल्यानंतर आपण भगवान शिवशंकरांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरामध्ये गेल्यानंतर आपण भगवान शिवशंकरांपुढे थोडेसे तांदूळ आणि दक्षिणा ठेवायची आहे. शिवभक्त ब्राह्मण किंवा साधूला यथाशक्ती दक्षिणा किंवा पांढरे शुभ्र वस्त्र देखील तुम्ही दान करू शकता. गरजू व्यक्तींनाही यथायोग्य मदत करू शकता. आपण हा जो काही अध्याय पठण करणार आहोत तो मोठ्याने वाचायचा आहे की ज्यामुळे इतरांनाही तो ऐकू येईल. आता हा एक अध्याय पठण करताना आपण काही नियम पाळायचे आहे का?
तर आपण मांसाहार हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. तसे पण श्रावण महिन्यामध्ये आपण मांसाहार करतच नाही आणि ज्यांच्या घरी मांसाहार होत असेल तर त्यांनी या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. तसेच मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर त्या काळामध्ये आपल्याला हा अध्याय पठण करता येणार नाही. तुम्ही इतरांकडून हा अध्याय पठण करून घेऊ शकता. मग ही सेवा कोण करू शकतं? तर घरातील कोणत्याही व्यक्तीने ही सेवा केली तरी पण चालेल. अगदी ताई, दादा, आजी, आजोबा, तुमची लहान मुलं देखील ही सेवा करू शकतात. फक्त मनापासून आणि श्रद्धेने ही सेवा करावी. भगवान शिवशंकर तुम्हाला कधीच कसलीच कमी पडू देणार नाही. तसेच ज्यांना हा अध्याय पठण करणे शक्य होत नाही तर त्यांनी नित्यपठणाच्या बेचाळीस ओव्या आहेत त्या तुम्ही पठण करू शकता. अगदी या नित्यपठणाच्या बेचाळीस ओव्या तुम्ही रोज पठण करायचे आहे. रोज न विसरता पठण करा किंवा तुम्ही श्रवण देखील करू शकता. प्रथम देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करा आणि त्यानंतर तुम्ही या बेचाळीस ओव्या पठण करू शकता. यामुळे देखील shivlilamrut पठण केल्याचे संपूर्ण फळ मिळत असते. मग तुम्हाला या दोन्हीपैकी जी सेवा सोपी वाटत असेल ती सेवा तुम्ही करू शकता. भगवान शिवशंकरांची केलेली सेवा कधीही वाया जात नाही. तुम्हाला जर हा